जो Dispenza एका सकाळी आपल्या गाडीवरती निघतात आणि रोडवरती चालायला लागतात. टू व्हीलर त्यांची ती गाडी साधारण वेगानं त्या ठिकाणी जात असते. दोन सायकलस्वारांना पार केल्यानंतर समोरून येणाऱ्या एका फोर व्हीलरनं, जी ताशी 55 किलोमीटर वेगानं येत असते, ती फोर व्हीलर या डॉक्टर जो Dispenza यांना धडकते आणि त्यामध्ये ते बाजूला पडतात. पडल्यानंतर त्यांच्या मणक्याला 6 ठिकाणी गंभीर अशी दुखापत होते. 6 ठिकाणी मणका फ्रॅक्चर होतो आणि डोक्याला सुद्धा मार लागतो. अशा अवस्थेत त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर सांगतात की तुमचा मणका जोडल्या जाईल, परंतु तुमचे पॅरेलाइज झालेले पाय या ठिकाणी परत त्या पायावरती तुम्ही उभे राहाल याची आम्ही गॅरंटी घेणार नाही. अशा प्रकारे 6 तज्ज्ञांकडे दाखविण्यात येतं त्यांना, परंतु 6ही डॉक्टर त्या ठिकाणी त्यांचं एकच वाक्य येतं, ही सर्जरी कदाचित सक्सेसफुल होईल, परंतु तुम्ही परत नॉर्मल आयुष्य जगाल की नाही याची मात्र शाश्वती आम्ही देऊ शकणार नाही. नंतर डॉक्टर Dispenza यांना घरी नेण्यात येतं एका व्हीलचेअरवरती. ते व्हीलचेअरवरती बसतात. पण 1986मध्ये आपलं मन आपल्याला एखाद्या दुःखातून, एखाद्या आजारातून बरं करू शकतं हे त्यांना तेव्हा माहिती होतं आणि ते दररोज आपल्या बॉडीवरती, आपल्या मनावरती प्रयोग करायला लागतात. दररोज 3 घंटे ते या मनाला, या माइंडला त्या ठिकाणी आदेश द्यायला लागतात की माझे मणके जुळायला लागलेत, माझ्या मणक्यांमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला लागली, आता मला पूर्ववत नॉर्मल झाल्यागत वाटायला लागतं. असं करत असताना 3 घंट्यांमध्ये बाधा निर्माण झाली, डिस्टर्ब झाले, तर परत ते सुरुवात करायचे आणि 3 तास आपल्या मेंदूला तसा आदेश द्यायचे. हे सगळं 7 हप्त्यांपर्यंत चालू होतं. 7 हप्त्यापर्यंत त्यांना कोणताच असा आराम वाटेना, परंतु 7 हप्त्यानंतरच्या पहिल्या दिवशी 3 तास हे मेडिटेशन केल्यानंतर, मनाला आदेश दिल्यानंतर त्यांच्यामध्ये एक ऊर्जा संचारित होते आणि ती ऊर्जा त्यांना फार मोठा आनंद देऊन जाते. त्या ऊर्जेनं त्यांचं शरीर पुलकित व्हायला लागतं आणि त्यांच्या वेदनेमध्ये, त्या अवस्थेमध्ये त्यांना बरं वाटायला लागतं. 13 हप्त्यानंतर डॉक्टर जो Dispenza आपल्या पायावरती नॉर्मल उभे राहून चालायला लागतात. 13 हप्त्यानंतर जो Dispenza या ठिकाणी नॉर्मल आयुष्य जगायला लागतात. परत आपल्या त्याच डॉक्टरकडे जातात. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांना सुद्धा शॉक लागतो की हे अशक्यप्राय असं जे आहे की स्पाईन जर क्रॅक झाला असेल, मणका जर मोडला असेल, तर तो कसा काय घरी राहून एक व्यक्ती बरा करू शकतो यावर डॉक्टरांचा विश्वास बसेना, परंतु ते ते पायावर चालत आले, ते नॉर्मल आयुष्य जगू लागले. हे बघून तर डॉक्टर त्या ठिकाणी चकितच झाले. पुढे त्यांनी पूर्ण आयुष्यामध्ये लाखो लोकांना हे शिकवण्याचं काम आजपर्यंत आजतागायत ते करत आहेत की माणसाचं मन किती सामर्थ्यशील आहे, किती वेगवान आहे आणि त्याच्यामध्ये किती प्रचंड या विश्वानं शक्ती दिलेली आहे की आपले आजार आपण आपल्या मनानं आपल्या शरीराला जर आदेश दिले तर कसे ते आजार बरे होऊ शकतात हे डॉक्टर Dispenza दररोज लाखो लोकांना सांगतायत. कारण त्यांच्या जीवनामध्ये घडलेली ही घटना, त्यांना तो आविष्कार झाला नव्हे त्या मनाला साधण्याचा, मनाला पाहण्याचा आणि मनाला आदेश देण्याचा त्यांचा तो हातखंडा आणि त्यांनी त्यातून आपला आजार बरा करणं, त्या अपघातातून ते बरे होणं हा काही दैवी चमत्कार नाही. आपलं मन किती पॉवरफुल असतं, आपल्या मनाला जसा आपण आदेश द्याल तसं मन आपल्यासोबत करत असतं, तसंच आपल्यासोबत घडत असतं. जर तुम्ही निगेटिव्ह आदेश द्याल तर निगेटिव्ह घडेल आणि जर पॉझिटिव्ह आदेश द्याल तर पॉझिटिव्ह घडेल. शेवटी आपल्या आनंदाचं, आपल्या सुखाचं आणि दुःखाचं फक्त कारण हे आपलं मन आहे. वर्तमान स्थितीत जगत असताना त्या मनासोबत आपण किती तादात्म्य पावतो हेच आपलं आरोग्य त्या गोष्टीवर अवलंबून असतं. जर आपण असं करत गेलो नाही तर कदाचित सकारात्मक दृष्टीनं जर त्या गोष्टीचा विचार जर आपल्या जीवनामध्ये आपण केला नाही तर आपलं जीवन मला वाटतं की त्या ठिकाणी डिस्टर्ब व्हायला लागतं. आपण सचेतन जर होत नसू तर आपण आणि आपल्या जनावरांमध्ये, आपल्या जगण्यामध्ये कोणतंही अंतर उरत नाही. वर्तमानात जगण्यासाठी आणि वर्तमानात जगत असताना त्या मनाच्या शक्तीचा आपल्या शरीरावर कसा परिणाम होतो हे मात्र जो Dispenza यांनी आपल्याला वर्तमान काळामध्ये दाखवून दिलेलं एक ज्वलंत उदाहरण आहे. त्याचा आपण आदर्श घेऊन आपल्या जीवनामध्ये आपल्याला बरंचसं काही सामर्थ्य मिळू शकतं. आजार तर ही फार कमी प्रतीची गोष्ट झाली, परंतु आपण त्या स्टेजपर्यंत जाऊ शकतो ज्या स्टेजला आपल्याला हात लावण्याची, त्या शिखरावर जाण्याची आपली कितीतरी वर्षापासूनची इच्छा असते, ते आपण या साह्यानं, या सामर्थ्यानं पादाक्रांत करू शकतो आणि त्या निर्भेळ आनंदाला प्राप्त करू शकतो, जो की आपलं जीवन संपूर्णतया आतून बाहेरून बदलून टाकेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.